पासून माय मनच निघालं ना माय, कायले ध्यानात ठेवलं. अरे भगवान परमात्म्यानं हे हृदयाचं कपाट दिलं आहे का? याच्या पूर्वी मी बोललो नसेल, पण देवीदास महाराजांच्या दरबारामध्ये हे वेगळी स्फूर्ती होत आहे. जीवनविषयक तत्वज्ञान ऐका. आपल्या घरात जे दहा वीस हजाराचं कपाट आहे, त्या कपाटामध्ये कोणत्याही साड्या ठेवून देता का? नाही नाही. समजा दोनशे साड्या आहेत आणि कपाटात शंभरच मावता, तर कोणत्या शंभर ठेवता? चांगल्या वाल्या, राशीभाऊ पॅटर्न, चुनरी पॅटर्न, घागरा पॅटर्न, क्वालिटी वाल्या काढल्या शंभर आणि कपाटात ठेवल्या. कारण जागा किती साडीची आहे कपाटात? शंभर. उरलेल्या शंभर साडीचं काय करता? एक लंबी साडी घेता, बाल्याच्या बाबाले म्हणता वा कोण पकडा, मधात नव्याण्णव साड्या टाकता, गाठा मारता आणि ठेवून द्या सज्जावर. वरते सज्जावर टाकून देता. कामाच्या साड्या कुठे ठेवल्या? कपाटामध्ये. कामाची शर्ट पॅन्ट कपाटामध्ये. एवढं मोठं कपाट आहे, त्याच्यात शंभर मावल्या तर शंभर कामाच्या ठेवल्या. अरे भगवान परमात्म्यानं हे सहा इंचाचं हृदयाचं कपाट दिलं भल्या माणसा, याच्यात किती महत्वाच्या गोष्टी ठेवल्या पाहिजे. याच्यात लोकांना दिलेल्या शिव्या कायले जमा ठेवतं, डिलीट करून टाक. मोबाईलात जर भलकोन ते फोटो भरून ठेवले, चांगला फोटो काढायचा असला देवीदास महाराजांच्या मंदिराचा, मोबाईल सांगते your memory full, please free up some spaces space. वाईट नको नको ते भरून ठेवलं तर चांगल्या गोष्टीले जागा राहत नाही. या हृदयाच्या कपाटामध्ये प्रेम भरून ठेवा. या वाणीच्या कपाटामध्ये जिभेच्या या पटलावरती असे प्रेमाचे शब्द ठेवा. माणूस माणूस जवळ आला पाहिजे. घरामध्ये कला आहेत, भांडणं आहेत, बोलून राहिले, शिल्लकच्या गप्पा सुरू आहेत, कामाची गोष्ट एक नाही. सगळे माणसं दुसऱ्याच्या चुगल्या करण्यामध्ये, याचे त्याचे वाईट गुण आणि वैगुण्य शोधण्यामध्ये चोवीस तासातले आठ आठ तास गमवत आहेत. याचं असं झालं तो तसा आहे. संत म्हणतात जर बोलायचं असेल तर या वाणीनं भगवान परमात्म्याचं नाव घ्या. आता हरी वाचोनी काही. संतांनी सांगितलं माझ्यासोबत बोलायचं आहे ना, देव सोडून काही बोलू नका. इचू काटा घेऊन आले असताना तर बोलू नका माझ्यासोबत, शांत राहा. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, माझ्या वाणीनं फक्त भगवान परमात्म्याचं नामस्मरण केलं पाहिजे, म्हणजेच वाणीनं चांगलं बोललं पाहिजे. महाराज शब्द दिले ना, शब्द खूपच खतरा आहे. हे जीभ आहे ना, अत्यंत खतरनाक जगामधली जीभ आहे. आमच्या महाराज लोकांच्या जिभेनं क्विंटलक भर तूप खाल्लं असेल आजपर्यंत. कोणाच्या घरी तुपाच्या वाट्या महाराज लोक घ्या घ्या महाराज, घ्या घ्या महाराज, एवढं तूप खाल्लं जिभेनं, पण चोपली झाली काय ते नाही. ती एवढी चलाक आहे, बोलून देते आणि मग तुम्ही भोगत बसा म्हणते. शेजारी माणूस आपल्या जवळ येते, एक शिवी तोंडातून निघून जाते, जीभ चुपचाप बसते अंदर. जेवायच्या टाइमले जेवण मागते, ज्यूसच्या टाइमले ज्यूस मागते, चहा मागते, पण भांडणं झाले की रट्टे मात्र पूर्ण शरीराले खावा लागतात. ते अलिप्त आहे. आपण त्या जिभेच्या माग लागून स्वतःच्या जीवनाचा सत्यानाश करतो. मी नाही, संत म्हणतात या रसनेवर ताबा मिळवा, त्या रसनेला वळण लावा. गोड नाम विठोबाचे नामस्मरण करा.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
वा वा.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. मन माझे केशवा, मन माझे केशवा, गावान घे, गावान घे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम.